जवळ काहीच नसताना यशाकडे टाकलेलं पहिलं पाऊल, एकाचे दोन, दोनाचे चार करत करत Maharashtra Police News चोवीस हा विश्व परिवार निर्माण करून सर्व पत्रकार बंधू भगिनींना मानाचं स्थान देऊन आपला परिवार समजून सोबत घेऊन पुढे चालणाऱ्या अशा Maharashtra Police News चोवीसच्या मुख्य संपादिका आदरणीय स्मिताजी बापरे मॅडम यांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. शुभेच्छुक Maharashtra Police News चोवीसची सर्व टीम. I S O द्वारा प्रमाणित Maharashtra Police News चोवीस डॉट लाईव्ह. पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्याच्या निषेधार्थ माणगाव येथे विराट मशाल मोर्चा.
नमस्कार, आप देख रहे हैं महाराष्ट्र का नंबर वन न्यूज चैनल पवन हनुमंते के साथ Maharashtra Police News चौबीस.
पहलगाम येथे निशस्त्र व निष्पाप पर्यटकांवर झालेल्या भ्याड दहशतवादी हल्ल्याच्या निषेधार्थ व हल्लेखोरांना व त्यांच्या पाखंडी पाकडी सूत्रधारांचा शोध घेऊन त्यांचा समूळ नायनाट करावा या मागणीसाठी भारतीय जनता युवा मोर्चा दक्षिण रायगड, चारिजम फाउंडेशन माणगाव, राष्ट्रसेविका समिती कोकण उत्तर प्रदेश एकता मंच माणगावसह सर्व पक्षीय व सर्व सामाजिक संघटना एकत्र येऊन बालाजी मंदिर माणगाव ते शहीद वीर यशवंतराव घाटगे स्मारकापर्यंत विराट मशाल मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. या मोर्चाला पोलीस निरीक्षक निवृत्ती बोराडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस प्रशासनाचे योग्य सहकार्य लाभले होते. सदर विराट मशाल मोर्चामध्ये देशभक्ती गीतासह भारत माता की जय, जय जवान जय किसान, नीम का पत्ता कडवा है पाकिस्तान भडवा है अशा संतापजनक गगनभेदी घोषणा देण्यात आल्या. दहशतवादी झालेला हल्ला हा केवळ त्या पर्यटकांवर नसून भारताच्या राष्ट्राच्या अस्मितेवर आणि आत्म्यावर झालेला आहे. याचा निषेध करण्यासाठी व निष्पाप मृतात्म्यांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी व पहलगाम येथे झालेल्या भ्याड दहशतवादी हल्लेखोरांना कठोर शिक्षा होऊन न्याय मिळण्यासाठी नियोजित मोर्चात माणगाव तालुक्यातील माजी नगराध्यक्ष आनंद शेठ यादव, युवा नेते निलेश थोरे, माजी नगराध्यक्ष रत्नाकर उभारे, दिलीप जाधव, व्यापारी असोसिएशनचे अध्यक्ष लक्ष्मण दळवी, माजी नगरसेवक संदीप खरंगटे, डॉक्टर अभिजित मेहता, युवा नेते अल्ताफ धनसे शेंडगे साहेब, भारतीय जनता पक्षाच्या नेत्या यशोधारा गोडबोले, माजी ग्रामपंचायत सदस्या ज्योती बुटाला या मान्यवरांसह बहुजन समाजातील माणगावकर नागरिक बहुसंख्येने उपस्थित होते. सदर उपस्थित मान्यवरांनी दहशतवादी हल्ल्याबाबत संतापजनक आपले मनोगत व्यक्त करून या हल्ल्यात निष्पाप बळी गेलेल्या मृतात्म्यांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली.
अरमान है, दम निकले इस देश के खातिर बस इतना अरमान है, एक बार इस देश पे मरना सौ जन्मों के समान है. देख के वीरों की कुर्बानी मेरा दिल भी बोला, मेरा रंग दे बसंती चोला, मेरा रंग दे बसंती चोला. दोन दिवसापूर्वी या माणगाव नगरीमध्ये छोटीशी चिनगारी निर्माण झाली, ती होती मेणबत्तीची कॅन्डल मार्च. आणि आज जर आपण बघितलं तर या माणगाव नगरीमध्ये एक विराट असा मशाल मोर्चा निघालेला आहे आणि या मशाल मोर्चाचा जो धग आहे हा धग निश्चितपणे पाकिस्तानपर्यंत जाऊन पोहोचणार आहे. भारत माता की, बंधूंनो, आपल्या भारतातल्या निष्पाप अशा बंधूंवर जो त्या ठिकाणी पहलगाम मध्ये जो हल्ला झाला, या भ्याड हल्ल्याचं कोणीही समर्थन करणार नाही. हा सगळा निषिद्ध असा पाकिस्तानने केलेला खुंखार असा हल्ला आहे आणि सर्व स्तरातून भारतीयांमधल्या अगदी लहान मुलांपासून ते अगदी वृद्धापर्यंत, कोणत्याही धर्मापर्यंत, सगळ्या धर्मातले, जातीतले लोक या सगळ्या भारतीयांवर झालेला आपल्या हल्ला जो आहे हा हल्ला निषिद्ध मानत आहेत. आपण सर्वजण या ठिकाणी जसं आता मगाशी सांगितलं की मजहब नहीं सिखाता आपस में बैर रखना, हिंदी है हम हिंदुस्तान हमारा. कोणत्याही पद्धतीचा वैरभाव आपल्या भारतीयांमध्ये नसताना अशा पद्धतीचा भ्याड हल्ला होतो. हा भ्याड हल्ला आपल्या भारतीयत्वावर आहे आणि आपल्या हिंदुस्थानावरचा जो हा भ्याड हल्ला आहे याचं आपण सर्वांनी एक मताने, एक दिलाने त्या ठिकाणी खंडन करून अशा पद्धतीचा भ्याड हल्ला पुन्हा होणार नाही यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न करूया. आणि मग त्यासाठी गेल्या काही दिवसांपूर्वी, हा काही राजकीय स्टेटमेंट नाही माझं आताच, पण बटेंगे तो कटेंगे, बटेंगे तो कटेंगे ही जी घोषणा होती ती यासाठीच होती. आपण कुठल्याही धर्माशी लावून घ्यायची नाहीये, ती कुठल्या जातीशी लावून घ्यायची नाहीये. सगळे आपण भारतीय आहोत आणि भारतीयत्वाची जी काही भावना आहे ही भावना आपल्यामध्ये ज्या वेळेस अत्यंत उच्च टोकाला जाते त्यावेळेस अशा पद्धतीचा एखादा विराट असा मशाल मोर्चा त्या ठिकाणी निघतो. आणि आज माणगाव नगरीमध्ये याची देही याची डोळा आपण याचं प्रत्यंतर पाहिलेले आहे. सगळेजण आपण या ठिकाणी या विशाल मोर्चामध्ये सहभागी झालो. या विशाल मोर्चाचा एकमेव हेतू हाच होता की या विशाल मोर्चाची धग जी आहे ही जी धग पाकिस्तानपर्यंत पोहोचली पाहिजे.
Maharashtra Police News चोवीस साठी रायगड जिल्हा संपादक उत्तम तांबे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.